श्री स्वामी समर्थ. आशा करते की तुम्ही सर्वजण मजेत असणार आहे, आनंदात असणार आहे. असंच मजेत राहा, आनंदात राहा आणि आयुष्य आनंदात जगा. पॉझिटिव्ह वेने आयुष्याकडे पहा आणि पुढे चलत राहा आणि अध्यात्माची साथही सोडू नका. गोडी नेहमी तुमच्यासोबत राहू द्या अध्यात्माची. आणि आजच्या व्हिडिओत मी श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत वाचलं आहे, त्याचं मला काय अनुभव आला ते सांगणार आहे. कारण की जेव्हा मी श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत वाचत होती तेव्हा मी एक शॉर्ट टाकला होता की आता मी श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत ही ग्रंथ माझ्या हातून ही ही सेवा क करून घ्यायला लागलेत माझे गुरु, ही सेवा माझ्याकडनं क करून घेत आहेत. तर मग हा व्हिडिओ टाकला होता. तर एका ताईंनी मला कमेंट केली होती, ताई तुमचं हे वाचून झाल्यानंतर त्यातून तुम्हाला काय अनुभव आला तोही आमच्यासोबत शेअर करा म्हणून कमेंट आली होती. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत वाचून मला आता खूप दिवस झालेले आहे, महिने झालेले आहेत, पण मी व्हिडिओ टाकायला नाही जमला. आणि ह्या वर्षात मी जे जे काही सेवा केल्या आहेत आणि त्यातनं काय अनुभव आले आहेत ते ह्याच वर्षी मला तुमच्यासोबत शेअर करायचं आहे. कारण की झालं आता आठवडा आणि चार पाच दिवसांनी नवीन वर्ष सुरू होतं आहे. तर माझे जे काही व्हिडिओ राहिलेत, अनुभव राहिलेत तुमच्यासोबत शेअर करायचे, ते मला आत्ता करायचे आहेत. मध्येही फोन खराब झाला होता म्हणून व्हिडिओ टाकता आला नाही, नाही जमलं, म्हणून आता हा अनुभव तुमच्यासोबत शेअर करते. सांगायचं म्हटलं की श्री श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र अमृत आहे ना, ह्याचं पारायण करण्यासाठी कोणतेही नियम अटी नाही आहेत. तुम्ही पारायणही सात दिवसाचं करू शकताय. जर तुम्हाला पारायण करायला नाही जमलं तर तुम्ही रोज एक अध्याय वाचूनही तुम्ही हे ग्रंथ वाचू शकताय. ह्याला काय असं हे नाही, पण तुम्ही सकाळी वाचणार असाल तर सकाळी वाचा, संध्याकाळी वा म्हणजे सकाळीच वाचा जमलं तरी, दुपारी वगैरे चालेल. संध्याकाळच्या टायमाला लय वाचू नका हे ग्रंथ, म्हणजे वाचू नका. आणि तुम्ही जर सकाळी मच्छी मटण किंवा काही घरात केलं असेल तर त्या दिवशी वाचू नका. ज्यावेळी काही नसेल घरामध्ये त्या टायमाला वाचा. आणि तुम्ही असं एक एक अध्याय करून वाचू शकता, ह्याला काही नियम अटी नाहीत. आणि माझ्या बाकीच्याही सेवा असायच्या, त्यामुळे मला ह्याचं पारायण करायला नाही जमलं. मग मी रोज एक एक अध्याय किंवा दोन अध्याय जसा वेळ भेटेल तसं वाचून वाचलं श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत. आणि ह्यातनं मला काय अनुभव आला जर सांगायचं म्हटलं ना, जीवनाकडं बघायचा दृष्टिकोनच बदलला आहे. म्हणजे अनुभव तुम्हाला सांगतेच, त्याआधी श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत हा कालावधी तेराशे तीस ते तेराशे पन्नास यामध्ये आहे. आणि गुरु गुरुचरित्र हा कालावधी चौदाशे ऐंशी ते पंधराशे पस्तीस या दरम्यानचा आहे. आणि दत्तात्रयांचा पहिला अवतार हे श्रीपाद श्रीवल्लभ आहेत, दुसरे नृसिंह सरस्वती आहेत. तर मग श्रीपाद श्रीवल्लभ यांच्या अवतारामध्ये काही घटना घडल्या होत्या, त्या गुरुचरित्रामध्येही त्याचा संबंध आहे. तर तोही कसा संबंध आहे तोही मी तुम्हाला सांगणार आहे. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र अमृत आणि गुरुचरित्राची काय लिंक आहे ते थोडक्यात सांगते. अध्याय सहाव्या म सहाव्यामध्ये जे नरसंवादी आहेत ते ना श्रीपाद श्रीवल्लभांविरुद्ध ना नेहमी कटकारस्थान करायचे. आणि नरसिंहादी नर सावधानी जे आहेत ते सावकारी असे होते. तर मग त्यांच्याकडे शेतीभाडी होती, तेव्हा राजगिऱ्याची भाजी होती आणि श्रीपाद श्रीवल्लभांना राजगिऱ्याची भाजी खायची होती, पण त्यांनी त्यावेळी दिली नाही. ते श्रीबाबा श्रीवल्लभांना खूप हे मानायचे की त्यांना अवतारी पुरुष मानत नव्हते, ते त्यांना आवडायचे पण नाहीत. त्यामुळे मग ते सारखे त्यांना त्रास द्यायचे श्रीपाद श्रीवल्लभांना. आणि श्रीपाद श्रीवल्लभ काहीही करायचे नाहीत त्यांना. आणि अशा एका वेळी त्यांचं मृत्यू झाला. मृत्यू झाल्यानंतर त्यांच्या पत्नीने श्रीपाद श्रीवल्लभांना सांगितलं, बाळा श्रीपादा, नर समाधी आजोबांना तू बरा करू शकतो, तू दत्ता अवतारी आहेस सर्वे म्हणतात, तर तू त्यांना बरं कर, जीवन दे, असं त्यांनी त्यांच्या बायकोनी त्यांना विनंती केली श्रीपाद श्रीवल्लभांना. आणि त्यांना सांगितलं श्रीपाद श्रीवल्लभांना, अरे बाळा, मी सौभाग्याच्या वाणासाठी हळदी कुंकवासाठी दूर दूरपर्यंत चालत गेले आणि मग असं का रे बाबा, म्हणून ती विनवणी करते. आणि श्रीपाद श्रीवल्लभही त्या मा मातेचं ऐकतात आणि त्यांना जीवनदान देतात त्यांच्या नवऱ्याला. आणि जीवनदान दिल्यानंतर नरसमाधींना समजतं की ज्ञात होतं जी जी गाई असते त्यांच्या घरामध्ये ती नरसमाधींची पहि पहिल्या काळातली आई असते आणि जो बैल असतो ते त्यांच्या पहिल्या काळातले बाप असतात, पहिल्या जन्मातले. आणि त्यांची जी गाई आहे ना श्री ती श्रीपाद श्रीवल्लभांच्या भोवती फेरा मारून मारून तिथं मृत पावते. ती श्रीपाद श्रीवल्लभांना सांगते की तू माझं दूध पी. तेव्हा श्रीपाद वल्लभांच्या भोवतीने फेरा मारून तिथं ती तिथं प्राण सोडते. तेव्हा श्रीपाद श्रीवल्लभ तिला म्हणतात, तू माझ्या पुढच्या अवतारात म्हैस म वांज म्हैस म्हणून जन्माला येईल येशील, त्या टायमाला मी तुझं दूध ग्रहण करेन, असे म्हणतात. आणि त्यामुळे तो अध्याय गुरुचरित्रामध्ये आहे. आणि नरसमाधींचा ते नरसमाधींना जेव्हा ज्ञात झालं की हा खरंच हे दत्ता अवतारी आहे, तेव्हा नरसमाधींनी त्यांच्या राजगिऱ्याची भाजी आणून दिली खाण्यासाठी. तेव्हा ते श्रीपाद श्रीवल्लभ म्हटले की मी ही भाजी खाणार नाही, पुढच्या जन्माला जेव्हा मी नरस नृसिंह सरस्वतीच्या अवतारात येईल त्यावेळी मी तुझ्या घरी भिक्षे मागण्यासाठी येईल, त्यावेळी तुम्हाला घेवड्याच्या भाजीचं घेवड्याची भाजी दे म्हणून भिक्षेसाठी. आणि ज्यावेळी तुम्हाला भिक्षेसाठी घेवड्याची भाजी देशील त्या टायमाला तुझं दारिद्र्य दूर होईल आणि तू लक्ष्मी तुझ्या घरात नांदेल. श्रीपाद श्रीवल्लभांवर आता एवढा कटकारस्थान करून श्रीपाद श्रीवल्लभांनी त्यांना जीवनदान दिलं आणि श्रीपाद श्रीवल्लभांना त्यांनी राजगिराची भाजी दिली नाही म्हणून त्यांच्या घरातली राजलक्ष्मी गेली होती. आणि ही राजलक्ष्मी श्रीपाद श्रीवल्लभ म्हटले, ज्यावेळी मी पुढचा अवतार घेईन त्या टायमाला मी तुझ्या घरी भिक्षेसाठी येईल, त्यावेळी तू मला भिक्षा देशील आणि मी तुझं ती घेवड्याची मुळ आहे ती मु मुळासकट उपटून टाकेल, त्या टायमाला तुला त्याच्याखाली सोन्याचा हंडा घाल घावेल आणि त्या टायमाला तुझी लक्ष्मी तुझ्या घरात नांदेल. मग तेव्हा <clears throat> ना त्यांचं ते राजलक्ष्मी तेव्हा गेलं होतं, ते गुरुचरित्राच्या त्या अध्यायामध्ये सांगितलं होतं, त्यांना पुन्हा त्यांचं राजलक्ष्मी वैभव प्राप्त मिळालं. हे असं म्हणजे त्यांच्या म्हणजे गुरुचरित्र आणि श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामध्ये कनेक्शन आहे असं सांगायचं मला. आणि मग ह्याच्यावरनं मला काय अनुभव आले ते सांगते. त्या ताईंनी विचारलं होतं अनुभव शेअर करा, तर अनुभव तुमच्यासोबत शेअर करते. ह्यावरनं एवढं मात्र समजलं आहे की आपण श्रद्धा ठेवायची पण अंधश्रद्धा ठेवायची नाही आणि घाईघाईत कोणताही निर्णय घ्यायचा नाही. निर्णय घेण्यासाठी थोडा वेळ घ्यायचा आणि आपण देवावर विश्वास ठेवायचा पण स्वतःची जबाबदारी स्वीकारायची सुद्धा आहे. आपण देवावर विश्वास ठेवायचा, नुसतंच बसायची, नुसतीच सेवा करायचं नाही. तुम्हाला तुमचं कामही करायचं आहे, तुम्ही स्वतःला स्वीकारायचं आहे, तुमची जबाबदारी स्वतःला स्वीकारायची आहे. देवाची सेवा तर करायचीच आहे पण स्वतःची जबाबदारीही स्वीकारायची. आणि आपण ना कर्म करत राहायचं आहे, फळाच्या अपेक्षा ठेवायची नाही. हे या श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृतातनं काही गोष्टी मला जे वाट समजल्या आहेत आणि जे आपण श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृताचे जे उपदेश आहेत ते आपल्या आजच्या जीवनात कसे आणू शकतो, त्याचा उपयोग कसा करू शकतो हे तुम्हाला सांगते. असा रोजच्या जीवनात केला पाहिजे. आपण श्रद्धा ठेवली पाहिजे, अंधश्रद्धा नाही. आपण स्वतःची जबाबदारी स्वतः स्वीकारली पाहिजे. देवावर विश्वास ठेवायचा पण आपली जबाबदारीही आपण स्वतः स्वीकारली पाहिजे. सेवा करत राहायचं आणि काहीच करायचं नाही असं नाही, त्यामुळे सेवाही करायची आणि आपलं जे काम आहे तेही करायचं. कर्म करायची, फळाची अपेक्षा ठेवायची नाही. आपण चांगले कर्म का कर्म करत राहायचं आणि हां मला हे फळ मिळेल म्हणून कर्म नाही करायचे. चांगले कर्म करायचे, फळं आपोआप मिळणार आहे तुमच्या कर्मानुसार. आणि कोणतीही गोष्टीचा ना तुम्ही मोबदला म्हणजे मदत क तुम्ही करा, म्हणजे निस्वार्थीपणाने मदत करा, सेवा करा, पण सॉरी पण त्याची अपेक्षा ठेवू नका. तुम्ही काही मोबदल्यासाठी काही केले असं करू नका. तुम्ही करा, मदत करा, चांगल्या शाळे शाळे गरजू लोकांना मदत करा, जे गरीब आहेत त्यांना मदत करा, पण त्यांच्याकडनं अपेक्षा ठेवू नका. अरे हा मी मदत केली तर ह्यांनी पण पुढे मदत करा अशी अपेक्षा नका ठेवा. निस्वार्थीपणाने मदत करा आणि सकारात्मक दृष्टिकोनाने वाटचाल करा. म्हणजे एखादी समस्या आली तर त्या समस्येला ना शिक्षा म्हणून पाहू नका. अरे का ही मला शिक्षा मिळाली, माझ्या आयुष्यात असं का घडलं, वाईट घडलं ना ती काही शिक्षा म्हणून त्याचा स्वीकार करू नका. त्या हे त्याचं सो संधी म्हणून पहा, त्याच्याकडनं संधी म्हणून पहा आणि त्यातनं काही शिकलात तुम्ही हे अनुभवा. त्यातून तुम्ही काय शिकून पुढे चालला हे महत्त्वाचं. का मलाच का असं म्हणून हे धरून बसू नका आणि अहंकार अजिबात बाळगू नका. मीच बरोबर हा अट्टहास सोडा. समोरच्या व्यक्तीचंही कधीतरी शांतपणे ऐकून घ्या. शांत बसा, पाच दहा मिनटं शांत बसा, स्वतःशी संवाद साधा, नामस्मरण करा. नामस्मरण केल्याने भीती, ताणतणाव, मन स्थिर राहतं, ह्या गोष्टी होतात, त्यामुळे ते करा.
श श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र अमृत वाचल्याने खूप साऱ्या गोष्टी आहेत ते आपण आयुष्यात आपला आणू शकतो. त्याचे श्रीपाद श्रीवल्लभांनी जे काही उपदेश दिले आहेत त्या चरित्र अमृतामध्ये ते आपण आपल्या आजच्या जीवनातही पुढे चालवू शकतो. म्हणजे खूप छान प्रकारे सांगितलेले, जीवनाकडं बघण्याचा दृष्टिकोनच बदलतो. अरे आयुष्यात असं होऊ शकतं का, असं आहे, ह्या गोष्टीकडं आपलं बघण्याचा दृष्टिकोन बदलतो. म्हणून त्यामुळे एकदा तर का होईना श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत तुम्ही वाचा, पठण करा. पारायण करायला नाही जमत ठीक आहे, नका करू, पण रोज एक अध्याय तरी वाचून वाचून पुढे वाचत जावा. जेव्हा मी एक एक अध्याय वाचायची ना तर मला असं वाटायचं अरे उद्याच्या अध्यायामध्ये काय असेल, उत्सुकता लागायची. एवढं छान छान सांगितलं, एवढं छान सांगितलं ना. आता हे श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत हे शंकरभट यांनी लिहिले. शंकरभट हे जेव्हा श्रीपाद श्रीवल्लभांचं अमृत लिहिणार आहे हे सम त्यांनी सांगितलं होतं की मी लिहिणार आहे श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत. त्या टायमाला ते श्रीपादांना भेटण्यासाठी जिथून ते आंध्र प्रदेशवरनं जो श्रीपाद श्रीवल्लभांना भेटण्या प भेटण्यासाठी पिठापुरमचा जो प्रवास आहे त्या प्रवासात त्यांना किती काय काय अनुभव आले, काय काय गोष्टी घडल्या, म्हणजे काय काय म्हणजे जे सत्पुरुष होऊन गेले त्यांनी काय काय सांगितलं श्रीपाद श्रीवल्लभांना, त्यानुसार ते ते लिहित गेले. पण लिहिता लिहिताही काही गोष्टी आहेत. शंकर भटही जाता जाता ते ब्राह्मण होते, तर मग जाता जाता त्यांना एक कथा सांगते त्यांची. ते जात होते तर मग एका गावातल्यांनी ना त्यांना ना त्यांचा मुलगा म्हणून ठेवला. तर मग ते म्हटले तू माझाच मुलगा आहे, तू किती दिवस गेला होता बाहेर. तर मग ते म्हटले मी तुमचा मुलगा नाही आहे, मी श्रीपाद श्रीवल्लभांना भेटायला चाललो आहे. तर मग त्यांची पत्नी म्हणा पत्नीला त्यांनी सांगितलं की त्या मी तुमचा नवरा नाही आहे. तर ती पत्नी म्हटली मी लहान होती, मी काही चेहरा पाहिला नाही, माझं लहानपणीच लग्न झालं होतं, तर तुम्ही असो नाही तर कोणी असो, मला काही म्हणजे मला संसारच करायचा आहे. तर ते म्हटले नाही, मी तुमचा नवरा नाही आहे, मी तुमच्यासोबत संसार करू शकत नाही. तर ते श्रीपाद वल्लभांना म्हटले, श्रीपाद वल्लभा हे असं का माझ्यासोबत घडतं आहे, किंवा मी ह्यांचा नवरा नाही आहे आणि मी ब्राह्मण आहे, मी दुसऱ्यांच्या बायकोला कसं स्पर्श करू, हे मला त्यांचा मुलगा म्हणतात. त्या टायमाला श्रीपाद श्रीवल्लभांनी त्यांना मागच्या जन्मांची मागच्या जन्मातलं स्मरण करून दिलं. ते दोघं जेव्हा एक मित मित्र मित्र असेच पत्ते खेळत असतात, पत्ते खेळता खेळताना ते म्हणतात की त्यांच्यामध्ये होत वाद होतो पत्ते खेळता खेळता. ते म्हणतात जर मी आत्ता जिंकलो तर तुझी बायको माझ्याकडे येणार म्हणून, असं काय त्यांचं ठरलेलं असतं. ते आता मला खूप दिवस झालं वाचलं आहे, त्यामुळे खूप महिने झाले आणि त्यामुळे मला आता जेवढं आठवते तेवढं सांगते. म्हणजे मला नाव बरोबर आठवत नाहीत, कथा काय ते भाग व्यवस्थित आठवते, तो शेअर करते. मग त्यांनी सांगितलेलं की जर मी ह्यावेळी जिंकलो तर तुझी बायको माझ्याकडे येणार, असं होतं. मग त्यांची तेव्हा भांडणं होतात, तो जिंकतो. मग आणि ना तेव्हा हे पत्ते जेव्हा खेळत असतात ना त्या तेव्हा त्यांच्यासमोर दत्तांची मूर्ती असते. दत्त दे दत्तमूर्तीच्या समोर ही लोकं दोघंजण पत्ते खेळत असतात मागच्या जन्मात. आणि त्यामुळे तो म्हटलेला असतो की जर मी जिंकलो तर तुझी बायको माझ्याकडे येईल. आणि दत्ता दत्तांचा दत्त त्या दोघांच्या बोलण्याला साक्षी होते. त्यामुळे ज्यावेळेस मग त्या त्यांच्यात ती भांडणं झाली आणि त्या भांडणामध्ये एकमेकांचा द्वेषाने त्यांचा मृत्यू झाला. मग दुसऱ्याच जन्मामध्ये आता हे ब्राह्मण ह्याच्यात आले आणि त्यांचा मित्र लहानपणीच निघून गेला होता, तर त्यांनी त्यांच्या जागी ते आले होते. तर मग ते म्हणले मी तुमचा नवरा नाही. तर श्रीपाद श्रीवल्लभ म्हणत होते की तू तिचा नवरा नाही हे मला माहिती आहे, पण तू गेल्या जन्माला तिला तिच्या नवऱ्याकडनं तू त्याला त्याला तिला मागितलं होतंस आणि ते तू माझ्यासमोर ते बोलला होतास आणि त्यासाठी हे तुझ्या सोबत घडते. तर मग तिथे ते काही दिवस राहिले, त्यांना समजलं, त्यांच्या आईवडिलांनाही प्रचिती आली की हा माझा मुलगा नाही. मग श्रीपाद श्रीवल्लभांनाही श्रीपाद श्रीवल्लभांनीच त्या संकटातून त्यांना बाहेर काढलं. हे कसं काढलं, काय कसं, ह्या सर्व गोष्टी ह्या श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृतामध्ये दिलेल्या आहेत. तुम्ही एकदा सर्वांनी हे वाचून बघा, एवढी छान आहे ना, वाचण्यासारखं आहे ना. आणि ह्या गोष्टीतनं ना खूप सारं शिकण्यासारखं आहे ना. आपण ना ह्या गोष्टी शिकून ना आपला जीवनातला जो दृष्टिकोन आहे ना तो खूप बदलतो. हे वाचल्यामुळे ना माझ्या जीवनात तर ना मला कुणाकडनं काही म्हणजे नाही, मला फक्त चांगले कर्म करायचं आहे एवढंच डोक्यात आहे. मला मला चांगलं वागायचं आहे, त्याचं कर्म त्याच्यापाशी, मला चांगलं देता येणार येते ना मग मी चांगलं देणार, ह्या ह्याच्यावर मी ठाम राहिले. मला जेवढं चांगलं करता येणार मी करणार, पण समोरच्याला घ्यायचं आहे की नाही तो तोचा प्रश्न, त्याचं कर्म, पण मी माझ्यापासून चांगला प्रयत्न करणार. हे माझ्यापासून मा हे वाचल्यापासून मी ह्या गोष्टीवर ठाम राहिले. आपण चांगलं करायचं, चांगलं वागायचं आहे, चांगलं बोलायचं आहे, कपट मनात धरायचं नाही, कारण शेवटी कर्म आहेत आणि पृथ्वी गोल आहे, फिरून तिथेच येते. आपण जसं वागू आप तसंच होणार. जर आपण एखाद्याचं वाईट चितलं ना आपल्यासोबतही वाईटच घडतं. ह्या गोष्टीवर माझा विश्वास आहे. आणि जे मी अध्यात्मातनं काय काय वाचते ना त्या ह्याच्यातनं सर्वातनं हेच समजतं की आपण जेवढं चांगलं राहू ना आपल्यासोबत चांगलं घडणार. मला माहिती आहे जी लोकं म्हणतात अरे आम्ही तर आतापर्यंत कुणाचं वाईटच केलं नाही, आम्ही सर्वांचं चांगलाच विचार केला, तरी माझ्या बाबतीत का असं? कारण की मागच्या जन्मात तुझ्याकडनं काहीतरी चूक झाली, त्याचं प्रायश्चित आता तुला करावं लागते. भले तू आता चांगलं वागते पण तुझ्या वाटेला वाईटच यायला लागले ना, ते मागचं तुझं काहीतरी कर्म आहे म्हणून तुला येते, पण ते स्वीकार, तू स्वीकार आणि त्यातनं बाहेर पड. हा ठीक आहे, मी चांगलं करणार आहे, माझ्यासोबत कितीही वाईट हो, मी चांगलं करणार आहे, मी चांगल्याची साथ सोडणार नाही म्हणून पुढे पाऊल टाकत जा. आपोआप पुढं पुढं एक दोन पावलानंतर का होईना तुझ्या आयुष्यात सर्व चांगल्या गोष्टी घडणार. हे मला सांगायचं आहे ह्या मागणं. म्हणून चांगलं करा, चांगलं वागा, चांगलं बोला, सकारात्मक राहावा, घाई करू नका, शांततेत सर्व ऐकून घ्या, समोरच्याचंही स्वतःच्या मनाचंसुद्धा. आणि हा माझा अनुभव आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हीही आजच्या जीवनात श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृताचे उपदेश लागू करा, म्हणजे त्यांनी त्या काय सांगितले ह्या गोष्टी बघा. आणि जमलं तर नक्की श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत ह्या धावपळीच्या जीवनातून एकदा का होईना वाचा. पारायणची आट वगैरे नाही, रोज एक अध्याय वाचलं तरीही छान आहे, वाचून घ्या, अनुभव नक्की शेअर करा. आणि आतासाठी श्री स्वामी समर्थ.